बदनापूर शहरासह तालुक्यातील काही कृषी केंद्र चालकांकडून नामांकित कंपन्याच्या कपाशीचे बियाणे देण्यास टाळाटाळ केली जात आहे. कृत्रिम टंचाई निर्माण करून बी बियाणे व खते चढ्या दरात विक्री करून शेतकऱ्यांची सर्रास खुलेआम लूट होत आहे. गोरगरीब शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवण्यात यावी याबाबत आम आदमी पार्टी व शेतकऱ्यांच्या वतीने बदनापूर तहसिलदार यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. बदनापूर तालुक्यातील काही कृषी केंद्रांवर नामांकित कंपन्यांचे कपाशी बियाणे चढ्या दराने विक्री होताना दिसून येत आहे. नामांकित कंपन्यांचे कपाशी बियाणे बिलावर 860 रुपये दर लिहून 1200 ते 3000 रुपये दराने विक्री होत आहे. कबड्डी, बाउन्सर, संकेत, पंगा, US 7067 इत्यादी कंपनीचे बियाणे शेतकऱ्यांना कृत्रिम टंचाई दाखवून चढ्या दराने विक्री केले जात आहे, असा आरोप आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष संभाजी शेळके यांनी केला आहे. या प्रकाराविषयी बदनापूर तहसीलदार यांना निवेदनही सादर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या कृषी केंद्रांवर कारवाई करण्यात यावी, नसता आम आदमी पार्टीच्या वतीने उपोषण करण्याचा इशारा आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष संभाजी शेळके यांनी दिला आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष संभाजी शेळके यांच्यासह पार्टीचे कार्यकर्ते तसेच तालुक्यातील अनेक शेतकरी उपस्थित होते.
आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष बदनापूर संभाजी शेळके. आपण आज तहसील येथे तहसीलदार मॅडमला आपण निवेदन दिलं आहे आणि हे निवेदन आपण या संदर्भात दिलं आहे की शेतकऱ्याची जी लूट होत आहे, जो 850चा पुडा जो 1200 ते 1500पर्यंत शेतकऱ्याला विकला जात असून याच्या संदर्भात आपण हे निवेदन दिलं आहे. आणि हे निवेदनद्वारे तात्काळ तहसीलदार मॅडम यांना कळवण्यात आलं आहे की जे कृषी संचालक शेतकऱ्याची लूट करत आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करून त्यांना त्यांचे लायसन रद्द करावे किंवा त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी आपण हे निवेदन दिलं आहे. नसता आम आदमी पार्टीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असंही आपण या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना आम आदमी पार्टीच्या वतीने कुठेतरी न्याय मिळावा यासाठी हा आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि मला नक्कीच खात्री आहे की आपण सर्व शेतकरी बांधवांनी केंद्र चालकाच्या विरोधात जो कोणी केंद्र चालक शेतकऱ्याविषयी आणि त्यांच्या पुढे जास्त प्रमाणात जर रेट लागत असेल तर कळवण्यात यावे. आपण त्यांच्यावरती नक्कीच कारवाई करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.